शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाईसह पीक विमा देऊन सरसकट कर्ज माफ करण्याची मागणी बहुजन विकास अभियानाने विनंती आंदोलनाने केली आहे यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते संजय कुमार बहुजन विकास अभियानाच्या महिला आघाडी प्रमुख ज्योती एकोरकेकर अभियानाचे संघटक मानसेख पवार स्वप्निल गोखले रवी डोंगरे मनोज सोनकांबळे अबांदास पाटील नरसिंग गोरमे राजकुमार आप्पा कारभारी गंगाधर शेवाळे गोरख वाघमारे चंद्रकला उदगिरकर शंकर सकनुरे हबीब पठाण उपस्थित होते आज या ठिकाणी विकास वतीने आम्ही पीक घेऊन जाहीर करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही मागणी घेऊन आमची मागणी आहे शेतकऱ्यांना सरसकट पीक किंवा मिळाला पाहिजे महाराष्ट्रामध्ये गेल्या चार ते पाच दिवसापासून पावसाने अहंकार माजवला आहे मागणी आहे शेतकऱ्याला सरसकट कर्ज माफ हो करा आदरणीय मुख्यमंत्री मोदींना माझी विनंती आहे साहेब तुम्ही योग्य वेळेनंतर शेतकऱ्याचं कर्ज माफ करू असं म्हणलं होतात आता शेतकरी अडचणीत आहे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातली माती सरी वाहून गेले पीक न्याय देण्याची हीच खरी परिस्थिती आहे म्हणून मुख्यमंत्र्याला दोन्ही उपमुख्य आमची विनंती आहे मौजी विकास साहेबांची की तात्काळ शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आणि ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे अशा शेतकऱ्यांना हेक्टरी अडीच लाख रुपयेचं अनुदान त्यांनी द्यावं ही मागणी बहुजन विकास आभियांची आहे तसेच अनेक फरछ उद्योगाचे नागरिकाचे गुराढोराचे ढोळाचे दुष्काळ झालेलं झाले अशाने देखील शासनाने त्वरित पाहणी करून कोणताही निकष नव्हता ज्याच्यावर अन्याय झालाय अशा सर्वांना तात्काळ मदत करावी ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे आणि बहुजन विकास आभियांच्या वतीने आज आम्ही भर पावसामध्ये हे शेतकऱ्यांकडे मागणी करत आहोत अनेक आंदोलन आम्ही केले आहेत रुमणे सत्याग्रह असेल काठी सत्याग्रह असेल सात्ती सत्याग्रह असेल खेळी आंदोलन असेल असे अनेक आंदोलन करून देखील शेतकऱ्यांना शासन न्याय देतात बहुजन विकास अभियान आज रस्त्यावर पूर्ण आम्ही आमच्या महिलाकडे असतील आमच्या बहुजन विकास अभियानचे कार्यकर्ते असतील ही सर्वांची एकाच मागणी आहे की अन्यायकडे शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे त्यांचा सरसगडी कर्ज माफ झालं पाहिजे त्यांच्यावर राज्याला अन्याय झाला आहे त्यांना हेक्टर आंदोलन मिळालं पाहिजे ही आमची मग मागणी आहे आज नांदेडमध्ये बघा नायगाव पूर्ण पाण्याखाली आहे बोरगाव बघा पूर्ण पाण्याखाली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अनेक पूर्ण अर्ध संपूर्ण महाराष्ट्र पाण्याखाली आहे म्हणून शासनाने माणूस किती एक नितिमत्ता ठेवून माणूस तिचा पर लक्षात घेऊन शासनाने त्वरित आमच्या मागण्या मान्य करावात ही आमची मागणी आहे